सांगा.
हा.
तुम्हाला नेऊन काय केलं तिकडं?
नेऊन मार चालू केला. मग त्या राजपूतानं त्या याच्यामध्ये नेऊन टाकलं.
बरं.
त्या सिडकोला एक पाण्याच्या टाकीपाशी किरण्यापची खोली आहे.
हं.
किरण्यापच्या खोलीमध्ये नेलं. नेल्यावर आधी कुर्तं काढायला लावलं पाठीतलं.
हं.
कुर्तं काढून कमराचा बेल्ट काढून बेल्टानं पोटभर मारलं.
हं.
त्याला दम याच्यातून मारलं. मारल्याच्या बाद बर्फाचं पाणी आणलं एक घागर.
हं.
बर्फाचं पाणी आणून अंगावर टाकलं.
हं.
अंगावर अंगावर टाकल्यावर नंतर आणि त्यानं मला मार चालू केला.
हं.
काटकानं लिंबाचं इतकं दंडक्या होता.
हं.
लिंबाचा दंडका झाल्याच्या बाद मग दोघा तिघांना उघडं पाडलं. एकानं हातावर पाय दिला, ह्या हातावर एकानं दिला आणि एकानं ह्या पायावर दिला, एका याच्यावर दिला. मग दिल्यावर तोंडाला दस्ती बांधली. दस्ती बांधून अशा भरोसे हाणू लागले मुक्यात आणि एकानं तलवार लागली.
हं.
आणि रात्री मग ते झाल्याच्या बाद भाराव कारखान्याला नेऊन टाकलं. भाराव कारखान्याला टाकल्यावर तिथं दोन तीन घंटे होतो, एक रात्र होतो.
हं.
एक रात्र होतो. मग सकाळी बारा एकच्या पुढून आले. बारा एकच्या पुढून आल्यावर मला म्हणजे शिवाजी पवळे तुमची सुटका झाली, तुमचं आमचं नील झालं, तुम्ही मला चला आता तुम्हाला घरी नेऊन सोडतो म्हणजे.
हं.
मग तिथून म्हणल्याच्या बाद हे बुलोरा गाडी आली.
हं.
या गाडीमध्ये भाड्यानं आणलो म्हणजे आम्हाला. भाड्यानं आणून मग इथून गाडीत आणून तिकडे नेलं वर्धाला.
हं.
वर्धाला नेऊन मग ते कोणता कारखाना होता की हातगाव, तिकडे फिरून फिरून मग काय मला गुंग येऊ लागली, मला काही सुधारणा केलं साहेब. तिथं रात्रभर टाकलं. मग त्याला सांगितलं यायला पोटभर मारा, पोटभर मारा ते तिथल्या लोकायला.
हं. हं.
मग ह्यानं गाडी घेऊन बुलोरा रातोरात घरी आले. मी रातोरात तिथे एकलाच होतो. मग तिथं झाल्याच्या बाद सकाळी माने साहेबाची गाडी आली.
हं.
तिथं फाटे फाटे पाचला आली गाडी.
हं. हं.
पाचला आल्यावर गेटवर विचारलं पवळे कोण आहे?
हं. हं.
पवळे कोणी नाही म्हणलं तिथं गेटवरले.
हं.
मग मग दुसरा माणूस म्हणला पवळे आहे म्हणला एक.
हं.
पवळे आहे म्हणला ना, कुठं आहे? आतमध्ये आहे. त्याला बोललं पाय माने साहेब म्हणजे तुम्हाला या कारखान्यात टाकायचे काय मान्यता आहे?
हं.
सरकारचे गव्हर्नमेंट घेतल्या काय?
हं.
साहेब आम्हाला काय माहीत नाही, तुमच्या माणसानं टाकलं म्हणजे.
बरं.
मग माने साहेबांना उचललं तिथून त्याच्या गाडीत घेऊन आले मला इथं या आणून सोडलं या पोलीस स्टेशनला.
ते आणून सोडलं तुम्हाला. बरं, ठीक आहे.
हां.
नमस्कार, मी comrade Gangadhar Gaikwad, General Secretary, Centre of Indian Trade Union आणि अध्यक्ष, महाराष्ट्र ऊसतोडणी कामगार संघटना, नांदेड जिल्हा. आज आम्ही आहोत ऊसतोडणी कामगारांच्या परिवारासोबत जे पीडित आहेत, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. अं, हे आमच्या संघटनेचे सभासद आहेत. त्यांचं नाव आहे शिवाजीराव गणपतराव पवळे आणि त्यांचं गाव आहे जानापुरी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. त्यांच्यासोबत त्यांचं स- कुटुंब आहे. हे त्यांच्या मिसेस आहेत आणि त्यांचं नाव आहे अं, ताई, तुमचं नाव काय आहे? सत्यभामाबाई. आणि त्यांचे हे चिरंजीव आहेत गणेश आणि दुसरे चिरंजीव हे जे आहेत त्यांचं नाव मनोज आहे आणि त्यांच्या यांच्या अं, बहिणी बहीण देखील सोबत आहेत, त्यांचं नाव धोंडूबाई पवळे आहे. हे सर्व पीडित कामगार अं, वेगवेगळ्या ऊसतोडणी कारखान्यामध्ये काम करतात आणि एक अं, सरेगाव, तालुका मुदखेड येथील मुकदम, जे त्यांचं नाव आहे अं, आनंदा कवळे, कळणे यांनी त्यांचं चार तारखेला अपहरण केलं होतं जानापूर येथून. त्यांची मोटरसायकल देखील त्यांनी जप्त केली आहे. त्यांच्या फोनपे मार्फत पैसे त्यांनी घेतलेले आहेत आणि त्यांच्या खिशातले तीस हजार रुपये देखील घेतलेले आहेत आणि थकीत उच्च रक्कम तुमच्याकडं बाकी आहे या कारणाने त्यांना चार दिवस डांबून ठेवलं बेकायदेशीररित्या, त्यांना बेदम मारहाण केलेली आहे आणि अज्ञातस्थळी नेऊन त्यांना किडनॅप करून ठेवलं होतं. परंतु सी I T यूच्या वतीनं आम्ही नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक माननीय अविनाश कुमार साहेब यांना ही सर्व घटना कळवली आणि कळवल्यानंतर त्यांनी तातडीनं एस डी पी ओ माननीय सुशील कुमार नायक आणि आपल्या सोनखेड पोलीस ठाण्याचे ए पी I माननीय माने साहेब यांना त्यांनी निर्देश दिले. तातडीनं एस डी पी ओ साहेब आणि ए पी I साहेबांनी एक पथक तयार केलं आणि यांना शोधण्यासाठी मुदखेड असेल, अर्धापूर असेल, असं सर्व त्यांच्या लोकेशन ट्रॅक किंवा लोकेशनच्या माहितीप्रमाणे ते वर्ध्यापर्यंत गेले आणि यांना वर्धा म्हणजे जे नागपूरच्या जवळ आहे तिथून यांना काल शोधलं आणि आज सकाळी आणलेलं आहे. आता आम्ही नांदेडच्या जे सरकारी रुग्णालय आहे शंकरराव चव्हाण विष्णुपुरी रुग्णालय इथं यांना दवाखान्यात उपचार करण्यासाठी आलेले आहेत. आम्ही यांना देखील विचारत आहोत, आमचे हे सभासद असल्यामुळे, की आपल्या म्हणजे तुम्हाला कधी नेलं आणि कारण काय होतं आपल्याला डांबून डांबून नेण्याचं?
साहेब काल पण धरून चार वाजून दहा सहा वाजून दहा मिनिटाला नेलं. किती? सहा वाजता.
हा
हा, सहा वाजता नेलं. तर सहा वाजता गाडीमध्ये टाकून मारहाण चालू केलं.
बर.
मारहाण लई झाल्यापासून पुढून मला काय सुधारणा गेलं बोलायचं, कान फोडला, त्या सगळं झालं, बेसूद पडलं.
कशाने मारहाण केली तुम्हाला?
ते त्यानं मारहाण केली, लिंबाचं टिकूर होतं एवढं असं, तिथं त्या टिकुरानं नळे धडकेले, हे धडकेले आणि ते रजपुताची जी तलवार होती, तलवार ते इथं नड्याला लावली, नड्याला लावली, कान असं बोटानं आडवं पाडून चिंगळलं खाली अंगोठ्यात.
हा हा अत्यंत यांना म्हणजे कठोर आणि निर्घृणपणे मारहाण केलेली आहे आणि म्हणजे तुमचा जीव जात होता अशी परिस्थिती होती.
हो, मग तिथून पुढं काय मला सुधारलं नाही.
सुधारलं नाही, यांचा जीव जात होता, हे धोक्यात होते खूप आणि नांदेड पोलिसांनी एक चांगली कामगिरी करून यांना वाचवलेलं आहे. परंतु यांच्या मिसेस जे आहेत सत्यभामा पवळे या ताईंनी फिर्याद दिली होती सोनखेड पोलीस स्टेशनमध्ये आणि त्या अनुषंगाने विविध अशा दहा कलमान्वये अॅट्रॉसिटी ऍक्टसह वेगवेगळे कलम आहेत. त्यामध्ये एकशे सदतीस दोन, एकशे सत्तावीस, तीनशे नऊ, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न तीन, एकशे एकावन्न दोन, तीन पाच, तीन इन ब्रॅकेट एक आर, तीन एक एस आणि तीन दोन व्ही ए या कलमान्वये आपल्या सोनखेड पोलीस ठाणे ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत.